ती काय घेतली आता?
आमची शौर्या बघा कशी मदत करते कामाला. शौ, ठेव ते पिलो, ठेव तिथं पिलो ठेव.
ठेव वरती ठेव. हा, वरती ठेव ते, ठेव तिथं.
ठेव इथं ठेव.
हा, ठेवा तिथं.
व्यवस्थित ठेव. हां हां, आता दुसरं ठेव. हं. ठेव. पडलं ते शो. हं. व्यवस्थित. हां. हं. अरे, पडून गेलं ते. ठेव परत ठेव. हां, ठेव व्यवस्थित. हां, अरे अरे, हां, आता बसलं. हां. Good girl. Clap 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 for Shaurya. ये. आता परत पाडायचं. हां, परत ठेवायचं. हां, व्यवस्थित ठेव. अरे हां, ये, गुड गर्ल. ती मधली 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 पिलो व्यवस्थित ठेव. ही पिलो, ही पिलो व्यवस्थित ठेव. ही पिलो, ही पिलो. हां, कर, व्यवस्थित करते. व्यवस्थित ठेव. हां, ठेव तिथे. ये, गुड गर्ल. ठेव परत एका जागी ठेव. हां, वा, गुड गर्ल. आता ही वाली, ही वाली, ही वाली पिलो ठेव व्यवस्थित. ही ही वाली. हां, ठेव व्यवस्थित ठेव. थांब. हां, आता ती ठेव. ही ठेव, ही ती. हां, ठेव व्यवस्थित. हां, ठेव व्यवस्थित ठेव. ठेव अगं व्यवस्थित. हां, ये, good girl. Clap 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 clap. हां, चला आता झोपायला चला आता.
चला, आता रात्र झाली, झोपायचंय. ठेवा व्यवस्थित. हां, मदत करते ना तू मम्माला? हां, बाय कर, बाय कर सर्वांना. चल, गुड नाईट बोल. Good night. झोपायचं नाही तू. गुड नाईट बोल. सी यू बोल. See you. Bye. Flying kiss दे.